जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? चांगला असाल. मी आपलाच हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे 4 दिवसाचं किंवा 5 दिवसाचा व्हिडिओ अटॅच करून एक फुल व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही बघू शकता 10 वाजलेत, 22 डिग्री सेल्सिअसवर आहे टेम्परेचर. जरी म्हटलं तर आळ्यांचं सिच्युएशन जरी म्हटलं तर काल रात्रीचा जो पाला आहे हे थोडं थोडं नॉर्मल नॉर्मल उरलेलं आहे बेडवरती. बाकी हेच कारण आहे थंडीमुळे वगैरे. टोटल आपलं 14 फिल्डिंग झालेलं आहे इथं आणि ही जी फिल्डिंग ही आपली 15वी फिल्डिंग पडणार आहे. म्हणजे जास्त फिल्डिंग होते कारण की बाहेरचा जो आपला शॉर्टेज पाला आहे ना, बाहेरचा जो पाला आहे हे शॉर्टेज होतो आहे कारण की येणारे आपली लवकरच दुसरी बॅच होती, पण ह्या बॅचलाच जास्त पाला लागतो कारण की 12 फिल्डिंग 11 फिल्डिंगमध्ये सॅम्पल येत होतं, पण ते सॅम्पल काही आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ना शॉर्टेज आलेलं आहे की आळ्यांचा पाला खाणं समजा, नाहीतर 14 फिल्डिंग जास्त झाल्या होत्या आणि बाहेरच्या वेळेस ना जरा जास्तच पाला खाल्लेला यांनी, म्हणजे जास्त पाला खाता येत्या. आता बघू समजा आणखी काय होतं. तर आपलं असं नियोजन ठरलं होतं की आता आपण समजा याच्यावर संपूर्ण मारून म्हणजे समजा पाला टाकून संपूर्ण मारणार आणि मग चंद्रिका टाकून देणार. म्हणजे सॅम्पल बऱ्यापैकी आळ्यांचं आलेलं आहे, पण काही काही आळ्या ज्या अशा तुरळक आहे की त्यांचं सॅम्पल आणखी आलेलं नाही आहे, तर त्यामध्ये थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो नाही का.
आता बघू समोर काय काय होतं आहे, तर मी तुम्हाला सांगतोच या व्हिडिओमध्ये पूर्णपणे. सध्याचं सिच्युएशन 10 वाजलेले आहे तरी आपण आणखी पाला टाकला नाही कारण की थंडी हवा वगैरे थंडीचा विषय आला त्यामुळं. आता बघू 15वी फिडिंग आपण टाकणार आहे, नंतरच मी अपडेट तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे लगेच देतोय समजा. आणि त्यामध्ये जर आळ्याचं सॅम्पल म्हटलं तुम्हाला मी याच्या आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, परत एकदा सांगतो तुम्हाला, 2 आळ्याचं डिफरंट घेऊन सांगतो. तुम्ही बघू शकता जितकी नितळ आळी ना तेवढं त्या आळीचं सॅम्पल आलेलं आहे. आणि जसं जसं समोर घेतलं ना आपण, जसं जसं हिरवं आहे ना तसं त्या आणखी फिल्डिंग खाणार आहे, त्याचा अर्थ असा होतो. आता तिच्या पोटामध्ये थोडं थोडं हिरवं होतं म्हणजे मानेवरती. आता ही जर आळी बघितली ना तुम्ही, ही पूर्णपणे नितळ झालेली आहे, म्हणजे हिचं 100% जे की सॅम्पल आलेलं आहे ही कोस तयार करायला लगेच सुरुवात करणार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मानीत पण जे आहे ना हे पूर्णपणे सॅम्पल आलेलं असतं, असे पूर्णपणे नितळ, जिचं आतमध्ये जे सर्क्युलेशन असतं ना, जे तिचं पूर्णपणे प्रोसेस असते हे पूर्णपणे तिची झालेली आहे आणि जेणेकरून तिचं सॅम्पल आलं आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं ना तर तिनं धागा पण सोडलेला आहे. हे बघा तुम्ही, तिचा धागा हाय आणि ह्यो धागा तिनं सॅम्पल आल्यानंतर सोडलेला आहे. तिला चंद्रिकाची पण गरज नाही पडली कारण की तिचं लवकरच सॅम्पल आलं आहे. काही काही आळ्यांचं होत असतं असं, 100% सोबतच आळ्या येत नसते सॅम्पलला आणि त्या सोबतच कोस तयार करत नसतात. आणि काही आळ्या ज्यावर तुम्ही बघत असाल ह्याच्या सगळ्यांना वरती मुंडकं करताय, याचं कारण असं आहे की यांना चंद्रिकाची गरज आहे, चंद्रिकाची गरज आहे आणि त्यांना पण कोस तयार करायचा आहे, म्हणजे त्या करतील. जवळपास ना 50% आपल्या सगळ्या आळ्यावरती मुंडकं करताय, काही काही पाला खाण्याचा प्रयत्न करताय. आता आपण ही फिल्डिंग टाकल्यानंतर बघू समोर काय होतं, तर मी तुम्हाला समोर सांगतोय अपडेट काय येतं आपलं. तसं टाईम बघू शकता तुम्ही, 4 वाजून 8 मिनटं झालेले.
आणि सकाळ म्हणजे आता ह्या टायमिंगला शेतात आलेलो आहे. आता शेतात येण्याचं कारण असं आहे की जेणेकरून आपल्याला ना सगळ्या आळ्यावरती जवळपास 65 ते 70 हजार आळ्यावरती चंद्रिका टाकायची आहे. कारण की <clears throat> जे सॅम्पल होतं ते ना थोडं लेट झालं होतं. जवळपास तुम्ही विचार करू शकत नाही, 15 फिडिंग आपल्या सकाळीच टोटल कंप्लीट झालेलं आहे. आणि जी की आता आपण नॉर्मल नॉर्मल पाला टाकून चंद्रिका टाकणार आहे, म्हणजे ही 16वी फिडिंग, 15 ते 16 फिडिंगमध्ये ह्या सिच्युएशनला आपलं सॅम्पल आलेलं आहे. जे आता याच्यामध्ये आणखी एक असा विषय राहतो की हिवाळ्यामध्ये ना आता जास्त जास्त थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. तर ह्या हिवाळ्यामध्ये काय होतं, जास्त थंडी पडते, त्या ज्या आळ्या आहे ना ह्या जास्त पाला खात्या आणि कमी कन्वर्ट होत्या हिरव्यातनं सॅम्पलकडं. एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे हिवाळ्यामध्ये धरून नाही चालायचं की 11, 12, 13 फिडिंगमध्ये सॅम्पल येईल म्हणून. याला जास्तीत जास्त लय मोठा कालावधी लागत असतो, म्हणजे एक 16-17 फिडिंग हमखास धरून चालायचं, म्हणजे धरून चालायचं. आपल्या जवळपास 11 फिडिंगपर्यंत थंडी नव्हती, 11 फिडिंगपासून थंडी वाढली आणि जेणेकरून त्यांनी एवढं थंडीचा प्रभाव यांच्यावरती एवढा पडला की त्यामुळं ना लेट थोडं कन्वर्ट होतं ते सॅम्पलमध्ये. ह्या गोष्टीची आपल्याला आता काळजी घ्यावं लागणार आहे, कारण की आपली 25 तारखेला 150 अंडी पुंची परत एकदा बुकिंग होती, पण त्याच्यातलं जवळपास 30% पाला आताच संपलेला आहे. कारण की आपण 12 फिडिंगचं धरलं होतं, तर हे जवळपास आपल्या 16 फिडिंग झालेलं आहे. म्हणजे चौथा मूठ उठल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे की फिडिंगला किती पाला लागतो म्हणून. आता मी तुम्हाला शेडमधला विषय सांगतो की जे आपल्या आळे आहे ना हे नेमकं कसं कोणत्या सिच्युएशनला काय आपण त्यांच्यावरती आता प्रक्रिया करतोय हे तुम्हाला शेडमध्ये सांगतो.
एक ट्रायल म्हणून आपण असं करतोय की जे आपण काड्या कट केल्या होत्या त्या काड्या आपण अशा प्रकारे ठेवतोय, जेणेकरून आपली 16वी फिल्डिंग पडलेली, 16वी फिल्डिंग पडल्यानंतर आपण अशा प्रकारे काड्या ठेवतोय आणि अशा प्रकारे काड्या ठेवल्यानंतर मग आपण याच्यावरती चंद्रिका टाकणार, जेणेकरून खालचा जो पाला आहे कोणी आळ्यांनी खाऊन किंवा नाही खाऊ, जर काळ्यावरती चंद्रिका टाकल्या तर जेव्हा त्या कोस तयार करतील हे जो पाला जो खालचा वाळेल तो पूर्णपणे कोसला लागणार नाही आणि जो कोस आहे तो आपला खराब निघणार नाही. ह्यामुळे पूर्णपणे आपण अशा काड्या टाकतोय, कारण की सांगता येत नाही, गॅरंटी देऊ शकत नाही आपण सध्याच्या सिच्युएशनला की नेमकं काय चालू आहे म्हणून, कारण की 16 फिडिंग ह्या लय मोठी गोष्ट आहे सध्याच्या सिच्युएशनला खाणं म्हणून. त्याआधी तुम्ही एक रील बघून घ्या इंस्टाग्रामला, जर तुम्ही बघितली असेल तर, नसेल बघितली तर ही एकदा रील बघून घ्या. ह्यामध्ये मी क्लिअर म्हणजे बघा तुम्ही एकदा कसं. तर आपण आज 65 ते 70 हजारावरती चंद्रिका टाकलं आणि त्यामुळे आळ्यावर चंद्रिकावरती चढायला पण सुरुवात केलेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आर्यमन. मी माझी bachelor of pharmacy degree complete करून करतोय रेशीम उद्योग. थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर हे पहा, जर तुम्ही मला फॉलो नसेल केलं तर तुम्ही कालची रील पाहिली नसेल, त्यामुळे सर त्यासाठी सांगतो फॉलो करून घ्या, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्या आळ्यांचं सॅम्पल कसं आलं आणि आपण 15वी 16वी फिडिंग त्याच्यावरती टाकलेली आहे. आता 15वी फिडिंग आपण सकाळी टाकली होती, 16वी फिडिंग ही टाकून आपण मग त्याच्यावरती चंद्रिका टाकणार होतो. आता ह्या चंद्रिका ना रेशीमसाठी म्हणजे आमच्यासाठी लय काम पडतं बरं, म्हणजे त्या आळ्याला एकदम इझी बनतं कोस तयार करायला. मग ते सगळ्या चंद्रिका शेडमध्ये घेतल्या, पण चंद्रिका टाकायच्या आधी ना आपण एक नवीन ट्राय करून बघतोय बरं, म्हणजे होईल का नाही ते नाही सांगता येणार, पण करणं आपलं काम आहे. 16वी फिडिंग टाकल्यानंतर आपण अशा प्रकारे ना काड्या टाकतोय, जेणेकरून जेव्हा आपण चंद्रिका टाकणार ना, जर
खालचे जे पानं जे उरते ना, तर हे वाळल्यानंतर वरती कोसला लागू नये याच्यामुळे आपण या काड्यावरती चंद्रिका टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून ते सेफ राहील एकदम. रेशीमच्या मार्केटला तुम्हाला इझिली चंद्रिका भेटून जाते ना, आणि या वन टाइम घेतल्यानंतर तुम्ही कधी पण त्याला यूज करू शकता जोपर्यंत ते फाटत नाही तोपर्यंत. आता हे बघा, अशा प्रकारे आपण सोळावी फिडिंग टाकून मग त्याच्यावरती चंद्रिका टाकलेली आहे आणि लगेच ताबडतोब ना काही आळ्या चंद्रिकावरती पण चढल्या बरं. आता ह्या जेवढ्या चढलेल्या आहेत ना, यांचं सगळ्यांचं 100% सॅम्पल आले म्हणून हे लगेच चढून त्या लगेच कोस तयार करायला सुरुवात करणार आहे. आता वरती रॅकमध्ये चंद्रिका टाकल्या होत्या, तशाच आपण खाली काड्या टाकल्या आणि खाली पण आपल्याला सगळीकडे चंद्रिका टाकून द्यायच्या होत्या. बाकी सगळीकडे 7 रॅकमध्ये चंद्रिका टाकल्या. आता ऍक्च्युअल तुम्हाला सांगतो चंद्रिकाचा आपला फायदा काय होत असतो. तुम्ही जर नीट पाहिलं ना, चंद्रिका झिकझॅक पद्धतीने असत्या बरं, म्हणजे आळ्या ना याच्यावरती चढत्या आणि यांना ना एक स्पेसिफिक जागा भेटते कोस तयार करायला, म्हणजे अशा बोळकुंडीत जाऊन त्या बसत्या आणि कोस तयार करायला सुरुवात करत्या. 6:30 वाजता तुम्ही बघू शकता 19 डिग्री सेल्सिअस आहे, ह्यामुळेच ना त्यांची हळूहळू प्रोसेस चालू राहणार आहे. म्हणजे समजा 5 ते 6 दिवस लागत असते कोससाठी, तर आपण त्यांना 6 ते 7 दिवस देणार आहे. बाकी मी तुम्हाला उद्या सांगाल उद्या किती चंद्रिकावरती आळ्या चढलेल्या, म्हणून त्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि फॉलो नक्की करून घ्या.
आता हा उद्याचा दिवस उगलेला आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही बघू शकता किती मोठ्या आळ्या ज्या आहे आपल्या चंद्रिकावरती चढलेल्या आहे. म्हणजे 24 ते 48 घंटे आपण त्यांना टाईम देणार आहे चंद्रिकावरती चढायला आणि कोस तयार करायला, कारण की हिवाळ्यामध्ये जी आहे ती हळूहळू प्रोसेस होती. ज्यांचं ज्यांचं वरती मुंडकं करत होतं, ज्यांचं नितळ सॅम्पल आलं होतं, त्यांनी कोस पण तयार केला आणि ज्या की सुरुवात करताय कोस तयार करायला, याची एकदा रील तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला आणखी पूर्णपणे क्लिअर होईल. हीच मी इंस्टाग्रामला अपलोड केली आहे, बघितली असेल किंवा नसेल तुम्ही एकदा बघून घ्या, 1.5 मिनिटाची आहे.
24 घंट्यामध्ये 65 ते 70 हजार आळ्यापैकी 70% आळ्या चंद्रिकावरती चढलेल्या आणि काही आळ्याने कोस तयार पण सुरुवात केलेली, म्हणजे केलाच आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आर्यमन, मी bachelor of pharmacy degree complete करून करतोय रेशीम उद्योग. काल आपण 65 ते 70 हजार आळ्यावरती चंद्रिका टाकले, तर आज तुम्हाला दाखवतो कोणत्या सिच्युएशनला आहे. तर आता सांगायचं जर म्हणलं ना, आपण ह्या टायमिंगला शेडचे सगळे पडदे जे हे खाली ठेवले, म्हणजे पूर्णपणे अंधार, आणि 24 घंट्यात ना बऱ्यापैकी आळ्या सगळ्यांना चंद्रिकावरती चढलेल्या आहे. आता जेवढ्या चंद्रिकावरती चढलेल्या आहे त्या एकदम हळूहळू प्रोसेसमध्ये कोस तयार करायला सुरुवात करणार आहे, म्हणजे करणारच आहे, काही विषय नाही त्यामध्ये. आणि थंडीमुळे आपण शेडला काय केलं हे पण व्हिडिओच्या समोरच सांगितलेलं आहे. जर फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या, कारण की असेच कामाकामाचे व्हिडिओ रेशीम उद्योग बद्दल तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता तुम्ही जर बघितलं ना, चंद्रिका खाली मोठ्या आळ्या आहे बरं, मग हे काय करता माहिती का, इन प्रोसेसमध्ये जसं जसं त्यांना टाइम भेटेल ना तसे तसे त्या चंद्रिकावरती चढत असत्या. म्हणजे 24 घंट्यात किंवा 48 घंट्यात सगळ्याच आळ्या एकदमच चढत नाही सुरुवातीला. मी काल म्हटलं होतं ना तुम्हाला, ज्या आळ्यांचं सॅम्पल आलं त्यांनी कोस पण तयार करायला सुरुवात केली, बघू शकता तुम्ही. आता या 16 ते 18 दिवसाची सायकल कशी असते माहिती का, डे 1 पासून डे 18 पर्यंत किंवा डे 16 पर्यंत त्या टोटल टॉयलेटद्वारे पाला खात असते तो तिचा. आणि पाला खाल्ल्यानंतर तेव्हा त्यांचं सॅम्पल तर मी तुम्हाला दाखवलं होतं सॅम्पल कसं येतं म्हणून, तसं सॅम्पल आणल्यानंतर त्या तोंडातून धागा सोडत्या, पूर्णपणे आउटर लेअरनं स्वतःला कव्हर करून कोस तयार करताय. आणि या सायकलला जवळपास म्हणतोय बरं 6 दिवस लागत असते, पण आपण आता हिवाळ्यामध्ये त्यांना जास्त टाइम देणार आहे कोस तयार करण्यासाठी. आता थंडी जास्त पडते ना, आपण शेडला बाहेरून काय केलं माहितीये का, तुम्ही जर बघत असाल फक्त आपली ग्रीन नेट आणि पोते, तर त्याला आपण ना ही जे पिवळं कलरचे जे थप्पड ना हे लावतोय, कारण की रात्री जवळपास 12 ते 15 डिग्री सेल्सिअस वातावरण होतंय आणि याच थंडीमुळे ना त्या आळ्याला कोस करायला प्रॉब्लेम होत असतो. त्याच्यामुळे शेडच्या तिन्ही साईडला आपण हे पिवळं थप्पड लावलं जेणेकरून गरमी होईल आतमध्ये. बाकीचं कोस कशा तयार करते त्याचं डेली बेसिसवर मी तुम्हाला माहिती देणार आहे, त्यासाठी आपल्या पेजला फॉलो करून घ्या.
आता त्यामध्ये मी जवळपास आता चौथ्या दिवसाचं शूट करतोय, कारण की मी 25 ते 30 घंटे शेतात आलो नव्हतो, कारण की मला भीती होती, माझी मागची बॅच फेल गेली होती, त्यामुळे मी शेतातच आलो नव्हतो. म्हटलं जे व्हायचं ते होईल, कारण की शेतात आल्यानंतर माणसाला धाकधूक असते, त्यामुळे आलोच नव्हतो. तुम्ही बघू शकता चौथा दिवस आणि चौथ्या दिवशी जवळपास आपले 95 ते 70% आळ्यांनी कोस तयार केलेला आहे प्रॉपर पद्धतीनं. पण तुम्ही बघू शकता म्हणजे कशा क्वांटिटीमध्ये काय येतं, आपल्या आळ्यांनी कोस तयार केलेला आहे आणि कोसची साईज वगैरे जरी म्हटलं तर ही एक नंबर अशा प्रकारे झालेली आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर ही एक रील मी आजची जी आपल्या इंस्टाग्रामला अपलोड केलेली आहे तीच रील मी इथं पण दाखवतो तुम्हाला, म्हणजे पूर्णपणे क्लिअर समजेल. मी 21 दिवसामध्ये जे शेतीमध्ये सोनं उगवलं ना त्याला तुम्हाला तर आज दाखवतो कसं आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आर्यमन, मी bachelor of pharmacy degree complete करून करतोय रेशीम उद्योग.
21 दिवसामध्ये मी रेशीमचं आमच्या शेतीमध्ये सोनं उगवलं, सोनं तुम्हाला ते सोनं दाखवतो.
हे पहा, हेच ते आमच्यासाठी सोनं आहे. शेतकऱ्यासाठी कोणतेही जरी पीक त्यांना उगवलं ना तर ते त्याच्यासाठी सोनंच असतं. हे सोनं उगवण्यासाठी आपण 21 दिवस मेहनत घेतलेली आहे. म्हणजे 21 दिवस फक्त तुम्हाला वाटत असेल, पण त्या 21 दिवसामध्ये आम्ही काय काय झेललं, आम्ही काय काय फेस केलं हे आम्हाला माहिती आहे. हे फक्त तुम्हाला वाटत असेल, जर तुम्ही मला फॉलो केला असेल तर, फॉलो नाही केलं तर फॉलो करून घ्या. आळी होती, आळीनं तुतीच पाला खाल्ला, कोस तयार केला, बस एवढं. पण आम्ही दिलेला टाइम, आम्ही दिलेली मेहनत ही शेवटी रंग दिलाच त्या मेहनतीनं. आता ही मेहनत किती आम्हाला प्रॉफिट दिली हे तुम्हाला मी 2 किंवा 3 दिवसानंतर सांगालच, कारण की मार्केट राहील. पहिली बॅच फेल गेली होती, पण मग थांबलो नाही ना, दुसरी बॅच लगेच सक्सेस करून दाखवली.
आता महत्वाचा पॉईंट, आपण जवळपास रविवारी चंद्रिका टाकल्या होत्या, म्हणजे आज जवळपास 4 दिवस पूर्ण झालेले.
आणि याच टाइममध्ये 95 ते 97% आळ्यांनी सगळा कोस तयार केलेला आहे. आता जे उरलेल्या 3 ते 5% आळ्या आहे ना त्या अशा फिरताय, तर जेवढ्या 7 रॅकवरती ह्या आळ्या दिसताय ना तेवढ्या आपण उद्या सकाळी उचलणार आहे आणि दुसऱ्या चंद्रिकावरती म्हणजे त्यांना टाकून देणार आहे. कारण की ह्याच आळ्या आतापासूनच आळ्या कोस तयार करायला सुरुवात करताय, फेकून देता येणार नाही त्यांना. कारण की मी तुम्हाला कालच म्हणलं होतं सगळ्याच आळ्या सोबत कोस तयार करत नाही. आणि ह्यामध्ये कोसचं स्टेटस म्हणलं तर चौथा दिवस असून जवळपास सगळ्यांना जो काही कडक बनलेला आहे आणि काही प्रमाणात ना असा म्हणजे पोचट पण आहे बरं, जे की आळे आणखी प्रोसेस चालूच आहे, कारण की थंडी एवढी पडलेली, थंडीमुळे त्यांना टाइम दिलेलाच आहे आपण तेवढा. ह्या टाइम मध्ये कडकचा आणखी कडक होईल, जो पोचट आहे तो पण आणखी कडक होईल, जे आळ्या राहिल्या त्या पण कोस तयार करतील. मग घरी जायचा टाइम झाला, जेवढे पडदे वरती होते ना ते सगळे खाली टाकून दिले.
आता लाईव्ह आलतो तर मला एका जणाने विचारलं होतं रात्री जास्त थंडी पडते त्यासाठी तुम्ही काय करता?
आपण जे आहे ना हे पूर्णपणे पिवळं थप्पड लावलं जेणेकरून आतमध्ये जास्त गरमी होते. पण जर तुम्ही फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या आधी. बाकी व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, कारण की मी असंच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि याच्याही महत्त्वाचं म्हणजे मी उद्याच एक किंवा उद्या परवा नाही तर आणि उद्या परवा एक व्हिडिओ अपलोड करेल, त्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला सांगाल की आळ्यांचं सिच्युएशन, कोस कसा बनला, कसा क्वांटिटीमध्ये कसा भाव लागेल त्याला मार्केटचं वगैरे पूर्णपणे ह्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगाल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बरं ठीक आहे, हा चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.